वडिलांनी अचानक दारात पाऊल टाकला आणि माझ्या बायकोला राग आला. म्हाताऱ्याला पैशाची गरज आहे असं दिसतं या, नाहीतर इथं कशाला येतो या? आमच्या पोटाचा खड्डा भरत नाही तो तुमच्या घरच्यांच्या पोटात कुठून भरणार आम्ही? आमचं आम्हाला इथं कळना. मी नजर हटवली आणि दुसरीकडे पाहायला लागलो. नळावर हात तोंड धुवून बाप प्रवासाचा थकवा दूर करत होता. यावेळी माझा हात थोडा घट्ट झाला. मोठ्या मुलाचा बूट फाटलाय. शाळेत जाताना तो रोज कुरकुर करतोय. बायकोच्या उपचारासाठी सगळी औषध आणली नाहीत. बापूजींनाही आताच यायचं होतं का? का आले, का उगाच त्रास देतात? घरात भयान शांतता पसरली होती. जेवण झाल्यावर वडिलांनी मला त्यांच्याजवळ बसण्याचा इशारा केला. मला शंका आली, हा काहीतरी आर्थिक समस्या आली असावी, तसंच दिसतं या. बाबा उठून खुर्चीवर बसले, पूर्णपणे बेफिकीर. पोरा ऐक, असं म्हणत त्यानं माझं लक्ष त्यांच्याकडे वळवलं. श्वास रोखून मी तिच्या चेहऱ्याकडे पाहायला लागलो. रोमा रोमा होऊन पुढचं वाक्य ऐकून मी सावध झालो. ते म्हणाले, पोरा, शेतीच्या कामात क्षणभरही मोकळा वेळ मिळत नाही. सध्या कामाचा ताण आहे. रात्रीच्या रेल्वेनं परत जातोय मी. अरे पोरा, अरे 3 महिन्यापासनं तुझं कोणतं पत्र आलं नाही. जेव्हा तुम्ही काळजीत असता, तुम्ही चिंतेत असता, तेव्हाच असं करता, पत्र पाठवत नाही. बाबूजीनं खिशातून 100च्या नोटाची बंडलं काढली आणि ती माझ्या पुढे केली. पोरा ठेवा, तुम्हाला उपयोगी येतील. भाताचं पीक चांगलं आलं या, घरी काय अडचण नाही. हे बघ पोरा, तू अशक्त दिसतो या, जरा जरा नीट खावा, चांगलं खावा, चांगलं प्या. आणि बघ माझ्या सुनेची काळजी पण घ्या. येतंय नवं लक्षात? मला काहीच बोलता येत नव्हतं. माझं शब्द माझ्या घशात अडकलं होतं. मी काही बोलायच्या आधीच वडिलांनी मला प्रेमानं रागावलं. अरे घ्या, तुम्ही मोठे झाला ना आता, नाहीतर ना. मी हात पुढे केला. बाबांनी माझ्या तळहातावर ते नोटांचं बंडल ठेवलं.
बऱ्याच वर्षापूर्वी माझं वडील मला शाळेला जाताना असं पैसा हातावर देत असायचं, पण तेव्हा मात्र माझं डोळं आजच्यासारखं खाली जात नव्हतं. श्रोते हो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की पालक आपल्या मुलांवर ओझं असू शकतात, पण मुलं त्यांच्यावर कधीच ओझं नसतात.